या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
बार असोसिएशन ही एक संस्था नसून ती कुटुंब असल्याची भावना ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांनी व्यक्त केली. सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. बार असोसिएशन एक संस्था नसून कुटुंब असल्याची भावना ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांनी व्यक्त केली. ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांचा वाढदिवस सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं साजरा करण्यात आला. सोलापूर बार असोसिएशनच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात अध्यक्ष बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते ॲडव्होकेट ठोकडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट ठोकडे बोलत होते. त्याचप्रमाणे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट दादासाहेब जाधव आणि ॲडव्होकेट सुहास कोरे यांच्याही वाढदिवसानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला.
सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या बारचा बारचा सगळ्यात मी त्यांचा पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी एवढा मान देऊन मला इथं बोलवला, माझा वाढदिवस केला. आपण बघतो, मी दोन हजार वीस एकवीस साली बारचा अध्यक्ष झालो. अध्यक्षाच्या कालावधीत वर्षभर आपल्या विधिज्ञांचा वाढदिवस वगैरे साजरा करण्याची परंपरा चालू ठेवली. मग आमचे ज्युनियर बसवराज इंगरे यांनी देखील ही परंपरा चालू केली, त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे. कारण आता सध्याची या वर्षीची बारची टीम आहे, बाबा जाधव निवडून आलेल्या त्या दिवशी त्या दिवशी सांगितलेलं ना की बाबा जाधव, तुम्हाला जे सहकार्य मिळालेले, जेणेकरून सेक्रेटरी बसवराज इंगरे, उपाध्यक्ष आपले शेख, ट्रेझरर दाडे सर, ही एवढी चांगली टीम मिळाली आहे, वर्षभर तुम्हाला एवढे चांगले काम करता येईल बारचे. कारण अशी टीम मिळाल्यावर वर्षभर किती कार्य करता येईल बारसाठी तेवढं थोडे. आणि त्यांनी तो वर्षभर तो विश्वास देखील बारचा सार्थ ठरवला असं म्हणायला हरकत नाही. कारण आपल्या सोलापूर बार बार असोसिएशनची प्रतिमाच एवढी उंच आहे, महाराष्ट्र राज्यात असू दे, पूर्ण देशभर, की या आपल्या बारमधून मोठे मोठे दिग्गज सिनियर वकील होऊन गेलेले आहेत, सध्या देखील आहेत. हो, की आपल्या बारची प्रतिमाच एवढी चांगली आहे सगळीकडे. आणि माझ्या या ज्युनियर मित्रांना किंवा वकील बंधूंना ही एवढीच कळकळीची विनंती आहे, हे आज जे माझं कौतुक करताय वगैरे त्यांचं मोठं मन आहे म्हणून कौतुक करतायत, परंतु सोलापूर बार असोसिएशनमध्ये कित्येक कीर्तिवंत नामवंत सिनियर ॲडव्होकेट होऊन गेले. बाबूसाहेब कालेकर असू देत, आता सध्याच्या आहेत शेळकी वकील साहेब असू देत, आपले एन के शिंदे सर असू देत, स्वर्गीय जी एन राजपूत सर, माझे वडील जे आहेत काकडे सर, एवढे मोठे मोठे सिनियर वकील होऊन गेले, त्यांची परंपरा आपल्या बारला लाभलेली आहे. आणि ज्युनियर वकिलांना माझं एवढंच म्हणणं आहे की त्या सिनियर वकिलांसारखं कष्ट करून नाव कमवणं, कष्ट करणे, कायम रिडिंग करणे आणि माणसांनी अम्बिशियस पाहिजे.
माणसाने अम्बिशियस आणि जिद्द जर ठेवली तर कुठली गोष्ट अशक्य नाही.
यावेळी बार असोसिएशनचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट सुनील शेळगीकर, ॲडव्होकेट मल्लीनाथ पाटील, ॲडव्होकेट मोहन पवार, ॲडव्होकेट गौरव ठोकळे, ॲडव्होकेट सादिक शेख, ॲडव्होकेट मलसिद्ध देशमुख, ॲडव्होकेट काकासाहेब शिंदे, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, ॲडव्होकेट हरिभाऊ पवार, ॲडव्होकेट युवराज अवताडे, ॲडव्होकेट सागर देवकुळे यांच्यासह इतर सदस्य, पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमेरे यांनी केलं, तर खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे यांनी आभार मानले.